महागाव तालुक्यातील गुंज येथील एका ट्रेडर्सला रात्री एक वाजताच्या सुमारास आग लागली. यात जवळपास कोटीचा मुद्देमाल जळाला आहे. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा अंदाज आहे. पुसद ते माहूर मार्गावर रामराव धाडवे राहणार महादी यांचे भुसार माल खरेदी केंद्र व गोदाम आहे. ते शेतकऱ्याचा भुसार माल खरेदी करतात. हळद, गहू, चना, तूर आदी शेतमाल खरेदी करून ते रात्री घरी गेले. नंतर एक ते दोनच्या सुमारास गोदामाला आग लागल्याचे निदर्शनास आले. नागरिकांनी धाडले यांना सूचना दिली, तोपर्यंत आगीने रौद्ररूप धारण केले होते. लगेच अग्निशमन दलाला पाचारण केले. तीन अग्निशमन वाहने मध्यरात्री तीन वाजताच्या सुमारास आल्यानंतर सकाळी दहा वाजेपर्यंत आग विझवण्याचे काम सुरू होते. आगीत हळद कांडी हजार क्विंटल, चना एकशे पन्नास क्विंटल, तूर शंभर क्विंटल, गहू शंभर क्विंटल आणि रिकामा बरदाना सहा हजार नग खाक झाला. शेडचेही मोठे नुकसान झाले. जवळपास एक कोटीच्या आसपास नुकसान झाल्याचे रामराव धाडले यांनी सांगितले. माल खरेदी व विक्रीचे रेकॉर्डही जळाले. शेतमाल दररोज खरेदीतील असल्याने त्याचा विमा उतरवलेला नसल्याचेही धाडले यांनी सांगितले. ही आग शॉर्ट सर्किटमुळेच लागली की कोणी लावली हा संशोधनाचा विषय आहे. प्रफुल्ल जोशी, विदर्भ न्यूज, पुसद.